दंडवत प्रणाम. आजच्या या सत्रामध्ये आपण सूत्रपाठ तथा अभ्यास या संदर्भामध्ये बोलणार आहोत. गृहस्थ मंडळी जी आहेत, वासनिक मंडळी जी आहेत, त्यांनी उपदेश घेतलेला आहे, स्मरण वगैरे अशा या गोष्टी ते करत असतात. परंतु त्यांचा बहुतांश जो वेळ आहे तो विविध गोष्टी म्हणजे पारायण वगैरे हे वाचण्यामध्ये जात असतो. आम्हाला या पंथामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम परमेश्वराचं नाम दिलं जातं आणि परमेश्वराचं जे ज्ञान आहे ते ज्ञान घेण्याचा जो मार्ग आहे तो या निमित्ताने आपल्यासाठी खुला होतो. आपण इथून पुढे ज्ञान घ्यायचं असतं. परंतु अनेक वासनिक उपदेशी मंडळींचा प्रवास हा नाम घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ वृद्धी होत नाही. ते अन्नदान पंगत वगैरे हे करत राहतात, परंतु जो ज्ञानस्तरही त्यासोबत वाढवला पाहिजे तो वाढवला जात नाही. बाकी सगळे विधी काही ना काही ते करतात, ज्यांनी जसं सांगितलं तसं. परंतु तुम्ही उपदेश घेतल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला नाम दिलं जातं, तर नामस्मरण हे तुम्ही कंपल्सरी केलं पाहिजे. सकाळी तीन ते सहामध्ये तीन ते चार स्मरण करा आणि मग झोपा पाहिजे तर, चार ते पाच स्मरण करा मग झोपा पाहिजे तर, किंवा पाच ते सहा स्मरण करा आणि मग तुमची नित्यविधी वगैरे जे काय असतील ते आटोपा. म्हणजे सकाळचं स्मरण कमीत कमी तीन तासापैकी एक तास कमीत कमी म्हणतोय मी. तुम्हाला जास्तीत जास्त जमत असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि ते स्मरण आपलं साधलं पाहिजे. स्मरण झाल्यानंतर देवपूजा आणि पारायणामध्ये सूत्रपाठ हे वाचलं पाहिजे. दुसरं कुठलंही पारायण वाचण्याची वासनिकाला कुठलीच गरज नाही. सूत्रपाठ वाचायला हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा जे ग्रंथ आहे म्हणून ते वाचायलाच पाहिजे आपण. आणि दुपारच्या सत्रामध्ये तुम्ही स्मृतिस्थळ वाचा, संध्याकाळी लीळाचरित्र वाचा, घरातले सर्वजण असतील. दिवसभरामध्ये चालता बोलता आपलं स्मरण हे झालं पाहिजे. चालता बोलता स्मरण केलं जातं. आणि मुळात म्हणजे महिला वर्ग जे आहेत त्यांचा खूपसा वेळ स्वयंपाकामध्ये जातो, भांडी धुण्यात जातो, कपडे धुण्यात जातो, लादी पुसण्यात जातो, काही भाजी आणायला जा वगैरे वगैरे. तर हा जो वेळ आहे या पूर्ण वेळामध्ये तुम्हाला चालता बोलता स्मरण करता येतं.
पायामध्ये चप्पल जरी असली तरी सुद्धा तुम्ही स्मरण करू शकता. काही लोकांनी सांगितलं की नाही, पायात चप्पल असेल तर स्मरण करायचं नाही. आणि श्री चक्रधर स्वामी सांगतात निरंतर परमेश्वराला आठवलं गेलं पाहिजे. नामाच्या दहा ठायाच्या लीळेत हे देवाने सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही कुठे जरी असलात दिवसभरामध्ये, इवन तुम्ही वॉशरूममध्ये जरी असाल तरी नाम स्मरण हे आपलं तिथेही चालूच पाहिजे. कारण की आपला शेवटचा श्वास कुठे असेल हे आपल्याला माहिती नाही. आणि अंतकालेच्या मामेव म्हणजे ज्यावेळी आपला अंतिम श्वास आपण घेऊ तेव्हा सुद्धा आपल्या मुखामध्ये देवाचं नाम असलं पाहिजे. आणि म्हणून चोवीस तास नामस्मरण देवाने आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही झोपत असताना सुद्धा जोपर्यंत झोप लागत नाही आपण बसून स्मरण करतो आणि झोप लागायला लागली की आपण झोपतो. काही लोक म्हणतात झोपल्यानंतर स्मरण करू नका, पण शयनासनी भोजनी या वचनामध्ये झोपून सुद्धा स्मरण तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा झोप जास्त होते तेव्हा आपण लोळतो, तेव्हा सुद्धा <clears throat> डोळा लागेपर्यंत तुम्हाला स्मरण करायचं आहे. म्हणजे तुमचा झोपेतला काळ सुद्धा जो असतो तो लेखी लागतो. अशा पद्धतीने <clears throat> आपल्याला नामस्मरणाचं एक महत्त्व वासनिक वर्गाला सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर विधिनिषेधाचं ज्ञान तुम्हाला होणं गरजेचं असल्यामुळे वचन तुम्हाला माहिती असले पाहिजेत, वचन पाठांतर पाहिजे. वचन पाठांतर करण्याचा उपक्रम सुरू करा. बाकीच्या इतर गोष्टी रुक्मिणी स्वयंवर वगैरे वाचत बसण्यापेक्षा सूत्रपाठ वाचा. त्या सूत्रपाठ ग्रंथाला पाठांतर करण्यासाठी तुम्ही वेळ द्या आणि त्या माध्यमातून जे वचन पाठांतर झाली त्याचे अर्थ नंतर जाणून घ्या आणि विधी निषेध माहिती झाल्यानंतर ते विधी निषेध चुकवा. त्यातनं जे काही विधी कळतात ते विधी पालन करा आणि निषेध कळतात ते निषेधाचं चुकवणं हे चालू करा. म्हणजे निषेध आचरण करायचं नाही, विधीचं आचरण करायचं. त्यानंतर स्मृतिस्थळ ग्रंथ वाचला पाहिजे वासनिक वर्गाने. रुक्मिणी स्वयंवर वाचण्यापेक्षा स्मृतिस्थळ ग्रंथ वाचा. आणि लीळाचरित्र तुम्हाला स्मरणामध्ये लीळा आठवल्या गेल्या पाहिजेत. हे वचन कुठल्या लीळेत सांगितलं म्हणून सुद्धा लीळा आठवल्या गेल्या पाहिजेत. आणि वचनाचा अर्थ तो प्रकरण वशे म्हणजे त्या लीळेशी संबंधित असल्यामुळे म्हणून सुद्धा तुम्हाला लीळा वाचता गेल्या पाहिजे. तुम्ही जर का म्हटले की आम्ही जुनी मराठी आम्हाला समजत नाही, काही लोक म्हणतात लीळाचरित्राची भाषा संस्कृत आहे आम्हाला कळत नाही, ही मोठी शोकांतिका आहे बरं का. ते दिल्ली पंजाबवरून लोक आले आणि ते महाराष्ट्रात राहिले, त्यांनी मराठी शिकले, मराठी शिकून लीळाचरित्र वाचतात आणि ते त्या जुन्या भाषेमध्ये.
म्हणजे आम्ही लोकांना सांगून थकलो की लीळाचरित्र हा मराठीचा आद्य ग्रंथ आहे आणि आमच्या महानुभाव पंथातले लोक म्हणतात की म्हणजे ग्रस्त मंडळी की लीळाचरित्र हे संस्कृत भाषेत आहे. किती मोठी शोकांतिका आहे, हास्यास्पदही आहे आणि दुःखास्पदही आहे ही गोष्ट की इतकं अज्ञान आमच्या महानुभाव पंथातल्या उपदेशांचं असावं. म्हणून लीळाचरित्राची भाषा संस्कृत नाही आहे, मराठी आहे, फक्त ती जुनी मराठी आहे. जसं तुम्ही शहरात आले की शुद्ध भाषा असते आणि गावाकडे गेली की ती त्या गावची विशिष्ट भाषा असते. मी त्याला गावंढळ भाषा नाही बोलणार, पण त्या गावची विशिष्ट भाषा असते, तिची एक विशिष्ट लय असते. मग ती संस्कृत भाषा झाली का? नाही, ती पण मराठीच भाषा आहे, ही पण मराठीच भाषा आहे. म्हणून लीळाचरित्र वाचायला शिका. आम्हाला येत नाही येत नाही असं म्हणून नाही चालणार. लीळाचरित्र वाचा, ग्रंथ नसेल तर पी डी एफ मागवा, ते पी डी एफ वाचा. तुम्ही टी व्ही तर बघताच की नाही तुम्ही, मग त्या पद्धतीने पेपर वाचताच की नाही, मग लीळाचरित्र वाचायचा सराव करा. त्याचे अर्थ तुम्हाला आपोआप माहिती होतील. नाही माहिती झाले तर समजून घ्या कुणाकडनं तरी, कुणाला तरी विचारा, जिज्ञासा व्यक्त करा. हळूहळू तुम्हाला लीळाचरित्र समजायला सुरुवात होईल. आणि त्या त्या वचनामध्ये लीळेमध्ये जे जे काही आचरण देवाने आम्हाला सांगितलं ते ते आचरण करायला सुरुवात करा. म्हणजे जेणेकरून काय होईल की तुमच्याकडे ज्ञानस्तरही वाढेल आणि तुमच्यातली विनम्रता सुद्धा वाढेल. या दोन्ही गोष्टी वाढल्या पाहिजेत. अशा पद्धतीने वासनिक वर्गाने सूत्रपाठा पाठांतर करायचं. रोजची दोन वचनं पाच वचनं पाठांतर झालीच पाहिजेत. उगाच कशाला व्यर्थ वेळ घालवता तुम्ही लोक. आणि व्यर्थच कुठल्याही कार्यामध्ये आपला वेळ घालवण्यापेक्षा स्वामींनी सांगितलेल्या आणि स्वामींनी विहित केलेल्याच विधीमध्ये आपण वेळ आपला उपयोगी नेला पाहिजे. आणि सोबतच विशेष वंदन आहे. विशेष वंदन करताना लीळा आठवणं आहे. वेळ प्रख-, प्रसंगी स्थानवंदनाला जायचं आहे, तिथल्या लीळा आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. आणि सोबतच आपल्याला सेवादास्य हा जो विधी आहे तो सुद्धा करायचा आहे. आणि या सर्व गोष्टींसाठी सकाळचं जे स्मरण आहे आपलं, त्या स्मरणामध्ये देवालाही प्रार्थना करायची आहे की देवा माझे वचन पाठांतर होऊ द्या, लीळाचरित्र मला कळू द्या, तत्वज्ञान मला कळू द्या, माझ्याकडनं आचरणही होऊ द्या, अशी प्रार्थना देवाला करायची. आणि योग्य ते सेवादास्य आहे ते माझ्या पदरी पडू द्या, माझ्याकडनं ते घडवून आपणच घ्या, अशा प्रकारची प्रार्थना आपण करून त्या अनुसार आपण प्रयत्न देखील केले. नुसतं देवाला प्रार्थना करून उपयोग नाही, तुम्ही प्रयत्न देखील केले पाहिजेत, तर ते प्रयत्न परमेश्वरापर्यंत पोचतील आणि पुरुष प्रयत्नी दैवाचे साह्य आपल्याला निश्चितच होणार आहे. आणि म्हणून वासनिक वर्गाने काय नेमकं केलं पाहिजे हे आपण थोडक्यामध्ये बघितलेलं आहे. दंडवत प्रणाम.